बालभारती कथा विश्व. लेखन कसे असावे? वाटोळे सरळे मोकळे, ओतले मसींचे काळे. कुळकुळीत ओळी चालिल्या ढाळे, मुक्तामळा जैसा. अक्षर मात्र तितुके नीट, नेमस्त पैस काने नीट. आडव्या मात्रा त्याही नीट, आरकुली वेलांट्या. पहिले अक्षर जे काढिले, ग्रंथ संपे तो पाहता गेले. एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. अक्षरांचे काळेपण, टाकांचे ठोसरपण. तैसेची वळण वाकण सारिखेची. ओळीस ओळी लागेना, आरकुली मात्रा भेदिना. खालिले ओळीस स्पर्शेना अथवा लंबाक्षर. ज्यांचे वय आहे नूतन, त्यांनी ल्याहावे जपोन. जनासी पडे मोहन ऐसे करावे. भोवते स्थळ सोडून घ्यावे, मधेची चमचमीत ल्याहावे. कागद झडताही झडावे, नलगेची अक्षर. संत रामदास. सूचना: वरील लेखन सुमारे 300 वर्षापूर्वीचे आहे. जुन्या काळातील लेखन आणि आत्ताचे लेखन यातील फरक मुलांच्या लक्षात आला पाहिजे. जुन्या काळातील लेखकांची लेखनाची वैशिष्ट्ये लक्षात यावीत म्हणून नवीन लेखन नियमाप्रमाणे त्यात आपण दुरुस्ती करत नाही, याचीही मुलांना कल्पना यावी म्हणून हे लेखन. लेखन कसे असावे? संत रामदास यांनी लिहिलेले अक्षरमाला. आपल्याला संत रामदास यांनी लेखनाच्या नियमापासून ते लेखन कसे असावे, लेखनामध्ये काना, उकार, मात्रा याची ओळख करून दिली आहे. ह्या कवितेतून आपल्याला लेखनाविषयी खूप सारी माहिती मिळते. आपण ही कविता लक्षात घेण्यासारखी आहे. असेच लेखन, अशाच कविता, असेच कथा बघण्यासाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद. संत रामदास यांनी खूप सुंदर पद्धतीने हे लेखन केले आहे.